दिवशी ह्याच्या अड्ड्यात फायनलला आपल्या हजार माची अड्ड्यात गाडी आडवी आली, ती आता अडकून जरा पडलो जरा मी खाली.
हम्म. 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 मिनिट आल्या की बकासूरची कृपा आहे तुमच्या, त्यामुळे आहे ना.
हां हाय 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 बकासूर आहेच आपल्यावर. एक काय होतंय, ते आडवी जी तास जी मारते ते का नाही, तेव्हा ती बंद केली पाहिजे, ते ते मारली नाही पाहिजे ते आडवी.
हम्म. हम्म.
त्यामुळे व्हायचा हा हादरं वगैरे, मग त्यात शेकडं पण उडते ना जरा, असा विषय आहे.
हम्म.
आता एवढं नाही कुठल्याच बैल.
है ना. आणि गाडी बांधल्यानंतर चाचा छाती बीती भरून येते, पण काय नेमकं काय बकासूरच?
हो, तो बैलच काय ते वेगळाच आहे तो बैल, त्याची काय छाती पण भरत नाही आणि काही विषय नाही त्याचा.
हा. हा. आज मित्रांनो, आज आपण आलतो आपल्या खानापूरच्या मैदानात आणि या मैदानात आपल्याला भेटले प्रसिद्ध बैलगाडी मालक आपले बबलू चाचा. चाचा नमस्कार.
बोल.
अ, आज नेमकं काय झालं? नेमकं बऱ्याच दिवस झालं मैदानात नाही तुम्ही, काय नेमकं झालं?
नाही, त्या दिवशी ह्याच्या अड्ड्यात फायनलला आपल्या हजार माची अड्ड्यात गाडी आडवी आली, ती आता अडकून जरा पडलो जरा मी खाली,
हम्म. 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 नेमकं कुठं मार लागलं चाचा?
पाठीला मार लागलाय, मुक्का मार आहे.
हम्म. काय आता डॉक्टर बिक्टर काय कसं केलं?
डॉक्टर डॉक्टर मला एक आठ एक दिवस तरी मला आराम घ्या जरा.
हम्म. हम्म.
हो.
अ, चाचा काय हो म्हणजे बक्का बकासूरमुळे तुम्ही अनेक ज- जणांच्या कमेंट आल्या की बकासूरची कृपा आहे तुमच्या, त्यामुळे आहे ना.
हां हाय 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 बकासूर आहेच आपल्यावर.
काय सांगचाल बकासूर बकासूर विषयी चाचा?
काय आता बकासूर बद्दल काय बोल एवढं कमीच आहे आता.
हम्म.
बकासूर बद्दल आता काय बोलायचं.
हम्म. चाचा आहे ना, अनेक जणांच्या कमेंट आल्या नेमकं चाचाला काय झालंय आणि चाचाला मार लागला आणि चाचा एक एकमेव ड्रायव्हर आहेत की सगळ्यांच्या गाडीवर बसतात आणि चाचा काय हो ड्रायव्हरांनी काय शिकलं पाहिजे?
हो. काय नाही ड्रायव्हर काय काय होतंय, ते आडवी जी तास जी मारते ते का नाही, तेव्हा ती बंद केली पाहिजे, ते ते मारली नाही पाहिजे ते आडवी.
हम्म. हम्म.
त्यामुळे व्हायचा हा हादरं वगैरे, मग त्यात शेकडं पण उडते ना जरा, असा विषय आहे.
हम्म. मैदान भरवणाऱ्या कमिटीला असेल काय काय तुम्ही आव्हान काय कराल?
हो. काय नाही आव्हान आव्हान म्हणजे त्या रोजी तास जे करते ते का नाही, ती शेजन आपलं तिने नांगराव, बाकी नाही काय.
हम्म. हम्म. अ, चाचा काय हो म्हणजे आता तरुण पिढी पण या क्षेत्रात खूप अ, यायला लागले आणि ड्रायव्हर पण खूप वाढायला लागले त्या क्षेत्रात, काय हो म्हणजे ड्रायव्हर आणि काय केलं पाहिजे ड्रायव्हर बनण्यासाठी?
हो हाय, पर ड्रायव्हर बनण्यासाठी आता काय प्रत्येक ह्यांना हाणतेच की आपापल्या पर्यायाने हाणतेच की, आता काय हवस आहे तो हाणतोय आज, काय विषय आता प्रत्येकाच्या मनाला आपण काही करू शकत नाही ना.
हम्म. हम्म. हा चाचा मग काय हो तुमच्या काला काय नेमकी तुमची काला काय असते म्हणजे कुठं गाडी आणावी, कुठं अनेक पिढे अनेक नवीन लोक आहेत नुसती हाणतात, पण काय नेमकं रहस्य काय असतं तुमचं हे?
त्याला काय प्रत्येकाच्या हाणण्याची जाती वेगळी असते ना, ते काय आपण एकामेकाला काय सांगायचं आपण कशाला, आपल्या पद्धतीने आपण हाणायचे.
हम्म. हम्म. चाचा काय तुमचा आवडता बैल कुठला हो बकासूर सोडून?
तर काय असं सांगता येतं आवडता बैलाचं काय.
हा दादा बक चाचा, जेव्हापासून तुम्ही बकासूरच्या गाडीवर बसताय, काय बदल काय झाला हो तुमच्यात?
हम्म. हम्म.
म्हणजे अनेक तुमचं आधी पण नाव होतं, पण बकासूर नंतर काय फरक काय झाला?
हम्म. बकासूरमुळे आपलं जरा नाव जरा जास्त झालंय आपलं.
हम्म.
हम्म.
कधी बसलेलो चाचा बकासूरच्या पहिल्या गाडीत?
पेठ नाक्याच्या आड्याला बसलो, पेठ नाक्याला हो.
पेठ नाका
शंभूची ती हाणली मी पहिल्यांदा हो. पेठ नाक्याला हो हो.
ती गाडी पहिल्यांदा आणलेली. दादा आहे ना, ड्रायव्हर आता अनेक ड्रायव्हर लोकांना असंच लागत राहतं, कशामुळे लागतं नेमकं काय?
काय आता गाड्या जास्त आहेत त्या, आडकाडकी होते, त्यामुळं ते- तेवढं होणार की आता.
हम्म. हम्म. दादा आहे ना, काय म्हणजे बैलगाडी क्षेत्रावानी नाव कशात नाही का हो?
कशातच नाही नाव आता बैलगाड्या क्षेत्रावर.
हम्म.
चांगला पण नाद आहे, वाईट पण आहे, रिक्स पण आहे.
हम्म. हम्म.
नादच असला आहे.
दादा चाचा, ह्या गुलालासाठी खूप कष्ट का हो?
हो, कष्ट.
लय कष्ट करायला लागतं, संघर्ष पण खूप करायला लागतो.
हो हो, कष्ट करायला लागते हो.
काय सांगचाल या विषयी?
काय आता गुलाला विषय म्हणजे आहे की माणसाचं नाव पण होते ना, त्यामुळं आपलं माणूस जगतय.
हम्म. हम्म. चाचा आहे ना, आता तुम्ही या बैलगाडी क्षेत्रात आत्ताची मैदान तुम्ही अनेक जो आधीपासून आमचं वय नसेल तेवढा तुमचा अनुभव आहे का?
हो.
आधीच्या मैदानात आणि आत्ता मैदानात फरक काय झालं?
बदल आहे, बदल आहे, लय बदल आहे.
काय बदल झाला?
बदल आहेच की पहिलं कॅमेरे वगैरे काय नव्हतं, आता गाड्या पण जास्त आहेत त्या.
हम्म. हम्म.
पहिले एवढ्या काय जास्त काय नव्हत्या.
हम्म. बदल झालाय खूप. हा.
हो हो.
अच्छा, तुमच्या आठवणीतली कोणती गाडी सांगाल म्हणजे खूप स्पीड त्या गाडीला, तुमच्या आठवणीत तुम्ही हाणलेली गाडी?
नाही असं काय आठवण काय पिढ आता सांगायचं तसं काय एवढं.
हा, पहिली द- चाचा काय पहिल्या बकासूर विषयी काय सांगचाल? म्हणजे सलग पेडगावचं दोन दिवस पाहायचं म्हणजे काय बैलासनी दुसऱ्या दिवशी उठता येत नाही काय काय बैलासनी पण.
हम्म. नाही नाही, बकासूर वेगळाच आहे तो बैल.
हम्म.
त्याच्या एवढा इतिहास नाही कोण करणार पण नाही.
हा, आणि त्याचा इतिहास तोच मोडू शकेल का हो?
हो, तोच मोडणार, कोणच नाही मोडू शकत इतिहास.
है ना? चाचा, तुम्ही एवढ्या दिवस या बैलगाडी क्षेत्रात आहे, आणि गाडी बांधली की बका बैलांच्या छाती भरते त्या, पण काय होय, बकासूर जेव्हापासून पळतोय तेव्हापासून त्याच्यावर पाक फिट्ट गाडी बांधते, तरी काय नेमकं?
नाही नाही. हो हो, गाडी बांधून पळतोय हो बैल. तो बैलाचा अंदाजच नाही अजून, त्या अंदाजच नाही त्या बैलाचा.
हा चाचा, त्याचं स्पीड म्हणजे कधी काय कळतच नाही, त्याच्या स्पीड विषयी काय सांगचाल?
नाही नाही, काहीच नाही,
एवढं स्पीड कुठल्या बैलाला नाही चालत है ना?
कुठल्याच नाही बैलाला आता एवढं नाही, कुठल्याच बैलाला.
आणि गाडी बांधल्यानंतर चाचा छाती भीती भरून येते, पण काय नेमकं काय बकासूरच?
हो, तो बैलच काय ते वेगळाच आहे तो बैल.
हा.
त्याची काय छाती पण भरत नाही आणि काहीच विषय नाही त्याचा.
हा. असा बैल बघितलाय का चाचा तुम्ही?
नाही बघितलं.
एवढी गाडी बांधून प- आज अं, चाचा तुम्ही एवढ्या दिवस या क्षेत्रात आहे, एवढी म्हणजे जेव्हापासून पळतोय तेव्हापासून गाडी बांधूनच पळतोय, आणि काय म्हणजे वेगळं पण काय वाटतंय त्या बैलात आणि दुसऱ्या?
हो, पळतोय पळतोय बैल.
तुम्ही अनेक बैल हाणली.
पण ते वेगळाच आहे, दिसायला पण वेगळा आहे, पायाला पण बैल ते म्हणजे वेगळंच आहे सगळे विषय त्या बैलाला.
हम्म. हम्म. चाचा नेमका तो कुठं पळतो निकाला तो त्या जगात हावरा बैल कुठला नाही निकाला.
जाग्यापासून बैल तो पळतो बैल.
हा हा त्याचं एक रहस्य काय सांगताल, म्हणजे असं कुणालाच माहित नाही.
हो.
आणि बरेच मध्ये तो फॉल व्हायचा, तुम्ही नव्हता तेव्हा, अं, परत तुम्ही आल्यानंतर तो एकदम फॉर्मला झाला, याविषयी काय सांगचाल चाचा?
हा. काय नाही, असं काय विषय नाही, काय विषय नाही तेव्हा ते.
हा चाचा तुम्ही गाडीवर नसला ना करमत नाही काय काय लोकांना. अनेक जणांच्या कमेंट येते की ते चाचा का नसतेत गाडीवर. मध्ये पण तुम्ही एक दोन तीन मध्ये काय झालं चाचा मध्यंतरी काय ते दोन तीनदा मैदानात दिसला नाही तुम्ही.
काम होतं ना मला जरा, म्हणून आलो नव्हतो.
हा घरची पण कामं केली पाहिजे चाचा का या बैलगाडी.
हो, केले पाहिजे तर काय नुसतं नादच आपल्याला करून चालणार आहे का तेव्हा?
हा चाचा या बैलगाडी क्षेत्रात अजून काय काय हो तुमचं घरी?
काय नाही, बैल आपली पण आहे ती पळणारे.
हम्म मैदानात येत नाहीत का?
हो. खोंड आहे ती बारकी.
बारकी कोंडा. चाचा तुमचा म्हणजे बैलगाडी क्षेत्रात तुम्ही आहे, सगळं आहे, नाव आहे तुमचं. हम्म, घरचा काय उद्योग काय आहे तुमचा?
शेतीच आहे.
शेतीच.
हो, काय नाही.
काय ह्या ड्रायव्हर क्षेत्रात म्हणजे तुम्हाला ड्रायव्हर कोण म्हणतच नाही आता, चाचाच म्हणते ते.
अच्छा अच्छा म्हणते.
काय म्हणजे या बैलगाडी क्षेत्रात येऊन काय कमवलं काय?
माणसंच आपण कमवली या क्षेत्रात येऊन आपलं.
हा हम्म चाचा ड्रायव्हरला पैसे मिळतील का हो?
पैसे मिळते ते घेऊ, पण रिक्स पण आहे ना आता, बघितलं ना तेवढी रिक्स पण आहे.
हा हा
पैसे मिळते, पैशाचा विषय
हा ड्रायव्हर क्षेत्रात रिस्क खूप आहे ना, म्हणजे एखाद्याचा जीव पण जाऊ शकतो या.
नाही, रिस्क लय. कधी पण जाऊ शकतो, काय विषय गॅरंटी आहे का त्याला काय तर?
हा म्हणजे मित्रांनो आहे ना, चाचा म्हणाले पैसे मिळतातच, पैसे कशात पण मिळतात, पण
पैसे कशात पण ही लयच रिस्क आहे हो.
हम्म काय ड्रायव्हरांना काय आव्हान कराल तुम्ही चाचा?
काय ड्रायव्हरने आपल्या गाड्या जपून हाणाव्यात आपल्या बघून आपल्या, बाकी नाही काय.
हम्म हम्म चाचा धन्यवाद.